शेतकऱ्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी वीस जून एकोणीसशे साठ रोजी सहकार महर्षींनी शंकरनगर या ठिकाणी सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. पुढील अल्पावधीतच बाळदादांच्या अनेक धाडसी आणि धडाडीच्या निर्णयाने कारखान्याला संपूर्ण महाराष्ट्रात मान मिळवून दिला. दादांच्या मार्गदर्शनातून वीज निर्मिती प्रकल्पातून चार कोटीपेक्षा जास्त युनिट वीज निर्माण करण्यात आली. डिस्लरीच्या माध्यमातून लाखो लिटर ॲसिटिक ॲसिड इथेनॉलचे उत्पादन देखील केले गेले. कारखान्याची विस्तारवाढ क्षमता असेल, पेट्रोल पंप विस्तारीकरणाचा प्रकल्प असेल, अशा अनेक विकासभिमुख प्रगतीचे निर्णय घेताना त्यांच्यातील दूरदृष्टीचे अभ्यासू व पारदर्शक नेतृत्वाची ओळख आपल्याला होते. शेतकऱ्यांचा ऊस परिसंवाद असेल, मोफत पाणी वाटपासारखा प्रकल्प असेल, असे प्रकल्प त्यांनी हातामध्ये घेतले. तसेच दुष्काळी परिस्थितीत पाण्याची टंचाई असताना दोन लाख लिटर आरोचे पाणी वाटप केले. सांगली पूरग्रस्तांना जीवन उपयोगी वस्तूंची मदत केली. कोरोना काळामध्ये सर्वसामान्य गरजू जनतेला मदतीचा हात दिला. बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्यास राष्ट्रीय पातळीवर प्रथम क्रमांकाचा पुरस्कार वसंतदादा इन्स्टिट्यूट मांजरी बुद्रुक पुणे यांचा पुरस्कार मिळालेले आहेत. तसेच international gold star millennium award, global award अशा अनेक पुरस्कारांनी बाळदादांना सन्मानित केले आहे. महाराष्ट्रातील जास्त गाळप क्षमता असलेला आणि शेतकऱ्यांच्या उसाला सर्वाधिक दर देणारा कारखाना म्हणून या साखर कारखान्याची अग्रगण्य कारखान्यांमध्ये ओळख आहे. बाळदादांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या विचारातून आणि कारखान्याच्या माध्यमातून सन दोन हजार अकरा बारा साली यशवंतनगर या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केली गेली. यामध्ये civil, computer, electrical, mechanical, electronic and telecommunication, artificial intelligence and data science इत्यादी विद्याशाखा अविरतपणे सुरू आहेत. शेतकऱ्यांची हजारो मुले मुली याच महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेताना दिसतात. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना महाविद्यालयामार्फत अनेक नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची संधी देखील उपलब्ध करून दिली जाते. ही यशाची यशोगाथा पुढील अनेक वर्ष अविश्रांतपणे सुरूच राहावी हेच प्रतिभावंतांचे प्रतीक असणारे आदरणीय बाळदादांचे ध्येय. असा सहकार वाढीस लावणाऱ्या आदरणीय बाळदादांच्या अतुलनीय कार्यास आमचा मानाचा मुजरा.